तर नमस्कार, कसे आहात? मजेत असाल अशा आशा करतो. सर्वप्रथम या ठिकाणी माझ्या तमाम शेतकरी बांधवांना जय जवान जय किसान आणि सस्नेही नमस्कार. मित्रांनो, आम्ही आलो आहे शेतामध्ये आणि शेतामध्ये याच्यासाठी आलो आहे की आम्ही गेले काही दिवसापूर्वी उडीद पेरला होता आणि तो उडीद कसा आहे हे पाहण्यासाठी आलो आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीची पेरणी होती आणि खूप छान पद्धतीनं आमच्या मित्राने म्हणजेच ट्रॅक्टर ड्रायव्हर साहेब यांनी उडीद पेरला आहे. बरा आहे, बराच म्हणायचं. परंतु सुरुवातीला जो काय पाऊस होता तो पाऊस अद्याप येण्यासा झाला येईल. जे पण काय सुख असेल, दुःख असेल, ते सुख कमी पण शेतकऱ्याच्या पदरी मात्र दुःख हे पाचवीला लिहिलंय, पुंजलंय. आणि ज्यावेळेस पावसाची अपेक्षा आवश्यकता नव्हती त्यावेळेस पाऊस आला होता आणि आज खऱ्या अर्थाने पावसाची गरज आहे आणि आज पाऊस नाही. म्हणजे सदैव शेतकऱ्याच्या व्यथा आणि जखमेवरती मीठ कशा पद्धतीनं परमेश्वर चोळतायत हे याच्यातून दिसून येते. प्रत्येक शेतकरी मोठ्या उमेदीने पेरलेलं असतं. कुणी मका पेरली आहे, कुणी सोयाबीन पेरली आहे, कुणी उडीद पेरला आहे, कुणी तुरी केल्यात. आणि जर का अशा परिस्थितीमध्ये जर का भगवंताने असं शेतकऱ्याला वाऱ्यावरती सोडलं तर शेतकरी राजा जगणार कसा, हा पण खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. बरा आहे उडीद, ही माझीच व्यथा नाही तर तम तमाम संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याची व्यथा आहे. पाऊस हवा आहे आणि पाऊस वेळेवरती न पडण्याचं कारण म्हणजे ह्याला जबाबदार फक्त आणि फक्त माणूसच आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल माणूस कसा सर? होय, शंभर टक्के माणूसच आहे. कारण माणूस हा माणसाप्रमाणे वागायलाच नको म्हणतोय, वागतच नाही हो. कारण इमानदारी, प्रामाणिकपणा, खोटारडेपणा आणि आता तो शब्द मी इथं वापरत नाही, परंतु तो शब्द तुम्हा सर्वांना लक्षात आला असेल. अशा असंख्य शब्दसमूहांनी माणूस भ्रष्ट झाला आहे आणि त्याला नातं काय, गोतं काय, समोरचा कोण आहे, कशा आहे, काय आहे हे संपूर्ण विसरून गेला आहे. आणि अशाच अवस्थेमध्ये भगवंतानी पण माणसाची परीक्षा घ्यायला सुरुवात केली आहे. पूर्वी परीक्षा ही आजोबाची घेतली जात होती. आजोबांनी केलेल्या कर्माची फेड त्याच्या नातवाला फेडायची येत होती. परंतु आत्ता चालू काळामध्ये फेड ही ज्या व्यक्तीने केली आहे त्याच व्यक्तीला या चालू काळामध्ये फेड फेडायची आहे. म्हणून तर भगवंतानी ही अशी अवस्था, दयनीय अवस्था माणसावरती आणली आहे. मला फक्त एवढंच सांगायचं आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून, अर्धी जी पण आहे ती आपली स्वतःची आहे, हक्काची आहे, कष्टाची आहे, तेवढीच माणसाने गरजेपोटी खावी. जास्त जर करण्याचा प्रयत्न केला मग ते काही असो, जेवण असो, नको त्या गोष्टी असो आणि एखाद्यावरती होणारा अन्याय असेल, त्या सगळ्यांची शिक्षा भगवंत देतोच. म्हणून तर आज खऱ्या अर्थाने प्रत्येक माणसाकडून झालेल्या चुकांची शिक्षा आज परमेश्वर आपल्याला देतोय. हरकत नाही. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, देव करो चांगली सद्बुद्धी सगळ्यांना देव आणि पूर्वी जे दिवस होते तेच दिवस भगवंताने पुन्हा एकदा मानवाला जगण्यास देव. हरकत नाही. मित्रांनो, उडीद कसा आहे असो, असला जरी बारीक थोडासा शेती पूरक आहे आणि शेती जर पडीक ठेवायची म्हणलं तर ते एका शेतकऱ्याला नाही जमत आणि ते कधीच झालं नाही. येऊ ना येऊ पण काळ्याची ओटी भरणं हे खूप महत्त्वाचं आहे. हरकत नाही. तुम्ही हा संपूर्ण व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.